नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांना आधीच निसर्गाच्या लहरीपणानं जेरीस आणलंय. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळानं शेतकऱ्यांची अवस्था बिकट केली आहे. त्यात सरकारच्या धोरणांनी शेतकऱ्यांच्या ताटात माती मिसळली आहे. केंद्र सरकारनं शेतमालाचे दर पाडले, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था पुढे आड मागे वीर अशी झाली आहे. मागच्या सहा महिन्यात राज्यात अतिवृष्टी आणि अवकाळीनं शेतकऱ्यांची पिकं भुईसपाट केली, पण सरकारनं मदतीची घोषणा करून तोंडाला पानं पुसली, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यावरून आज पावसाळी अधिवेशनात विधानसभेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये खडाजंगी पेटली. अखेर राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पंधरा जुलैपर्यंत अतिवृष्टी आणि अवकाळीनं झालेल्या नुकसानीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होईल असं जाहीर केलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टी आणि अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचा पैसा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालाय असं बोललं जात आहे. विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली त्यावेळी प्रश्नोत्तराच्या तासाला आमदार नितीन राऊत यांनी विदर्भातील नुकसान मदतीबद्दल प्रश्न उपस्थित केला. ते नेमकं काय म्हणाले ते या व्हिडिओतनं पहा.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अद्याप पंचनामे नामे न होणे आणि काही ठिकाणी चुकीचे पंचनामे होणे इत्यादी कारणामुळे अद्यापही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही असं विचारलं असता हे खरं नाही असं म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांचे शेतातील पिकांचे झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून पंचनामे केले आहे का व किती नुकसान भरपाई शासनाने दिली आहे का?
नितीन राऊत यांच्या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील नेमकं काय म्हणाले ते सुद्धा एकदा पाहून घ्या.
जी काही माहिती आलेली आहे त्याच्यानुसार दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे तेहतीस हेक्टर जमिनीवरती नुकसान झालेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये शासन निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार एनडीव्हीआयच्या निकषानुसार या सर्व शेतकऱ्यांना आपण मदत करावी लागणार आहे आणि ती केली जाणार आहे. त्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून, परभणी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून एनडीव्हीआयची तपासणी सुरू आहे. आता परभणी कृषी विद्यापीठाकडनं याची संपूर्ण माहिती एनडीव्हीआयच्या निकषानुसार ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ती पोहोचलेली आहे आणि जी काही सुधारित आता मागणी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडनं ही आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर साधारण पंधरा जुलैपर्यंत जी काही मदत करायची ती वितरित केली जाईल.
यावेळी पाटील यांनी राज्य सरकारच्या कार्यवाहीचं समर्थन केलं आणि राज्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे तेहतीस हेक्टरवरील पिकांना जानेवारी ते मे दोन हजार चोवीसच्या दरम्यान अतिवृष्टीचा तडाखा बसल्याची आकडेवारी सभागृहासमोर मांडली. त्यावरून विरोधकांनी पुन्हा आक्रमक भूमिका घेत अनिल पाटील यांना ठोस मदतीचं काय करणार असा प्रश्न विचारला. त्यावेळी अनिल पाटील यांनी सध्या कृषी विभागाच्या पातळीवर परभणी कृषी विद्यापीठाकडून एन डी व्ही आयची तपासणी सुरू आहे. एन डी व्ही आयची तपासणी पूर्ण झाली तर एन डी व्ही आयच्या निकषानुसार पंधरा जुलैपर्यंत नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देऊ असं उत्तर दिलं. पण खरं पाणी इथंच मुरलं. ते कसं तर ते सांगतो. मंत्री पाटील यांना विरोधकांनी एन डी व्ही आयचा फुल फॉर्म विचारला त्यावेळी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे पाटील यांच्या मदतीला धावून आले. मुंडे यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि विरोधकांवर पलटवार केला.
आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा.
ठीक आहे. मंत्री महोदय, कशातही सांगा, फक्त एनडीव्हीआय चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
एनडी तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीव्हीआयचं पडलंय का? एनडीव्हीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना एनडीआयचा मराठीमधला विषय पडला.
नाही नाही, बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणार नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता पाच महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेब, आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा आपलं सुद्धा समाधान होईल.
उत्तर होऊ दे, झालं. तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो.
पण मुंडे यांनाही एन डी व्ही आयचा फुल फॉर्म सांगता आला नाही. मग एक चिठ्ठी सभागृहात आली आणि त्यावरचा फुल फॉर्म मुंडे यांनी वाचून दाखवला. आता तुम्ही म्हणाल एन डी व्ही आयचा अर्थ किंवा त्याचा फुल फॉर्म याचा मुद्दा का गरजेचा होता? तर एन डी व्ही आयच्या निकषानुसार शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. त्यामुळं विरोधकांनी त्यावरून रान उठवलं. शेवटी एन डी व्ही आयचा फुल फॉर्म पृथ्वीराज चव्हाण यांनी समजावून सांगितला. आता तुम्हीही तो समजून घ्या.
अवकाळी पावसामुळे आपल्याला मदत मिळणार आहे का नाही याची काही अपेक्षा आहे. आता मंत्री महोदयांनी काय काय वेगळे वेगळे निकष सांगितलेले. एनडीव्हीआयचा अर्थ काय, फुल फॉर्म काय तेही त्यांनी सांगितलं नाही. मी आपल्या परवानगीने सांगू इच्छितो की हे एकोणीसशे त्र्याहत्तरचं तंत्रज्ञान आहे, Normalise Difference Vegetable Vegetation Index N D V I आहे. आणि अध्यक्ष महोदय, याकरता उपग्रहांनी सबंध पृथ्वीचे फोटो काढायचे असतात. भारतीय उपग्रहामध्ये ती क्षमता नाही आहे. आपल्यामध्ये युरोप किंवा अमेरिकेतल्या उपग्रहाची माहिती फुकट मिळते आपल्याला. तुमच्याही शेताचा एनडीव्हीआय काढता येतो आपल्याला बाहेरच्या उपग्रहातून. यावर अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत मिळणार आहे का नाही, हे जे आकडे काहीतरी एनडीव्हीआय वगैरे सांगून शेतकऱ्यांना गुमराह करायचा प्रयत्न चाललाय, हे मंबो जम्बो चाललंय. एक त्यावर वेगळी चर्चा ठेवा. शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का नाही हा खरा प्रश्न आहे.
नॉर्मलाइज डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स या तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजेच एन डी व्ही आयचा वापर करून शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. पण मुद्दा इथेच संपलेला नाहीये. काही विभागात नुकसानीची आकडेवारी वाढू शकते असा प्रश्नही विरोधकांनी यावेळी उपस्थित केला. त्यावरही ज्या विभागाची मदतीची मागणी येईल त्या विभागालाही आठ दिवसात मदत केली जाईल असं आश्वासनही मंत्री पाटील यांनी दिलंय. तेवढ्यात बाळासाहेब थोरात यांनी सरकारच्या ढिसाळ नियोजनावर निशाणा साधला. थोरात म्हणाले, राज्यात अवकाळी आणि अतिवृष्टीनं शेतकऱ्यांना जबर तडाखा दिला, पण अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीयेत. सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं गांभीर्य नाही असं म्हणत बाळासाहेब थोरात यांनी सरकारवर जहरी टीका केली.
जुलै आलेला आहे जवळ, जूनचा शेवटचा आठवडा आता चाललेला आहे. अशा वेळेस तुम्ही सहा सहा महिने त्या शेतकऱ्याला मदती करता काही निर्णय घेत नाही, फक्त कागद फिरत राहत आहेत. याचा अर्थ असा की शेतकऱ्याबद्दल कोणतीही सहानुभूती ओलावा तुमच्या मनामध्ये नाही हे सिद्ध होते. आज त्याला मदत करणं गरजेचं होतं, ज्याचं नुकसान झालं त्याला पुन्हा खरीप उभं करायचं होतं, रब्बीचं त्यावेळेस नुकसान होऊन गेले, अजूनही निर्णय घेत नाही. आणि आता सांगतायत की आम्ही आता हे सर्वे येणारे, अमुक सर्वे येणारे, विद्यापीठ देणारे, असं असं कधीच पद्धत नव्हती. अतिवृष्टी करता जी मदत करायची, गारपिटी करता मदत करायची की त्या महिन्यामध्ये फार फार दोन महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. सहा महिने निर्णय नाही तुमचा.
शेतकऱ्यांना तातडीनं मदतीची गरज होती, पण पंचनामे करण्यात सरकारनं वेळ घालवला. गेल्या वर्षी दुष्काळ पडला, त्यामुळे खरीपात खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना मदतीची गरज होती, पण सहा महिने झाले तरीही शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही असंही थोरात म्हणाले. अखेर विधानसभा अध्यक्षांनी हस्तक्षेप करत विरोधकांच्या प्रश्नावर मंत्री अनिल पाटील यांचं उत्तर नेमकं काय होतं ते सभागृहासमोर पुन्हा एकदा सांगितलं आणि प्रश्न उत्तर पूर्ण झालं. त्यामुळे जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या सहा महिन्यांच्या काळात शेतकऱ्यांची अतिवृष्टी आणि अवकाळीनं झालेल्या नुकसानीची मदत पंधरा जुलैपर्यंत वितरित होईल असं आश्वासन मंत्री पाटील यांनी दिलंय. यावेळी तरी राज्य सरकार आश्वासन पाळणार की पुन्हा मदतीचं आश्वासन पोकळ घोषणाच ठरणार ते लवकरच स्पष्ट होईल. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीस चोवीस साठी दोन हेक्टर मर्यादेत पाच हजार रुपये देण्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी आज अतिरिक्त अर्थसंकल्पात केली आहे. तसंच गाईच्या दुधासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येईल असंही पवार म्हणाले. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी विधानसभेत अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. यावेळी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न केलेत. अनेक जुन्या घोषणांचीच पुन्हा उजळणी या अतिरिक्त अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. महायुती सरकारचं शेवटचं पावसाळी अधिवेशन गुरुवारपासून सुरू झालेलं आहे. लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेच्या आधी मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यासोबतच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेत सोयाबीन कापूस भावांतर योजनेची घोषणा केली होती, पण या योजनेचा शासन निर्णय काढला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याची चर्चा सुरू झालेली होती. शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाल्यानं लोकसभा निवडणुकीत सरकारला त्याचा फटका सुद्धा बसला. परिणामी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अतिरिक्त अर्थसंकल्पात सोयाबीन कापूस उत्पादकांना खुश करण्यासाठी आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. आता पुढची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून योजना सुरू करण्यात आल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar म्हणाले, या योजनेत एकवीस ते साठ वय असलेल्या पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी विधानसभेत अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात महिलांसाठीही विविध योजनांची घोषणा करण्यात आली. केंद्र सरकारनं दहा हजार टन दूध पावडर आयातीला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे संतप्त दूध उत्पादकांनी शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी विधिमंडळाच्या बाहेर दूध ओतून आंदोलन केलं. दहा हजार टन दूध पावडर का आयात केलं जात आहे असा प्रश्न दूध उत्पादक शेतकरी उपस्थित करतायत. मागील वर्षभरापासून दूध उत्पादक शेतकऱ्यांची मेहनत राज्य सरकारनं नासवली आहे. त्यात आता केंद्र सरकारच्या दूध पावडर आयातीच्या निर्णयामुळे दूध उत्पादकांमध्ये सार्वत्रिक संतापाची भावना आहे. त्यामुळे शेतकरी नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. तर किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनीही आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. उन्हाळ्यात दुधाचे भाव वाढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण खाजगी दूध संघांनी आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुकटीच्या किमतीत घट झाल्याचं कारण देऊन दूध दरात कपात केली. दूध खरेदी दर पंचवीस रुपयांवर आणले. त्यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल झाला नाही. त्यामुळे राज्यातील विविध भागात शेतकऱ्यांनी आंदोलन आणि मोर्चाला सुरुवात केली आहे. दरम्यान शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एक जुलैपासून पाच रुपये दूध अनुदान देण्याची घोषणा अतिरिक्त अर्थसंकल्पात केली आहे. आता पुढची बातमी पाहूया. यंदाच्या हंगामात चहा उत्पादनात घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. आसाम आणि पश्चिम बंगाल हे मुख्य चहाचे उत्पादक राज्य आहेत. या राज्यांमध्ये चहाच्या मळ्यांना साजेस हवामान नसल्यानं यंदा फटका बसला. यंदाच्या चहा उत्पादनात आसाममध्ये वीस तर पश्चिम बंगालमध्ये चाळीस टक्के घट झाली आहे. त्याचा थेट परिणाम चहाच्या किमती तसंच निर्यातीवर होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळं चहा पावडरचे दर वाढण्याची शक्यता आहे. टी असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजेच टी ए आयनं याबाबत माहिती दिली आहे. पश्चिम बंगालमध्ये सरासरीच्या तुलनेत पन्नास ते ऐंशी टक्के तर आसाममध्ये सरासरीच्या तुलनेत केवळ दहा ते तीस टक्के चहा मळ्यांना पूरक असा पाऊस झालेला आहे. अशातच वातावरणात उष्मा वाढल्यानं चहा उत्पादनासाठी पोषक वातावरण तयार झालं नाही. या दोन्ही राज्यातील पिकांना याचा फटका बसल्यामुळे यंदा दोन्ही राज्यांमध्ये तीस टक्के उत्पादन घटणार असल्याची माहिती टी आयनं दिली आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या महत्त्वाच्या बातम्या. अतिवृष्टी आणि अवकाळीबद्दलच्या पंधरा जुलैपर्यंतच्या आश्वासनाचं, मदतीच्या आश्वासनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.